आज श्री क्षेत्र खरसुंडी येथे चैत्र यात्रा दोन हजार पंचवीस या संदर्भात सिद्धनाथ मंदिर येथे श्री सिद्धनाथ यात्रा सासनकाठी सोहळा व रथोत्सव या संदर्भात प्रशासनाच्या वतीने आढावा बैठक संपन्न झाली. त्याविषयी माननीय श्री प्रांताधिकारी विक्रमसिंह बांदल साहेब यांनी या यात्रेसंदर्भात काय नियोजन झाले याची माहिती जनराज्य न्यूजशी बोलताना दिली.
सर्वांना नमस्कार. मी प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल, प्रांताधिकारी खानापूर आटपाडी. आज अ, खरसुंडी देवस्थानच्या यात्रेनिमित्त सर्व विभागांची आढावा बैठक घेण्यात आली. सर्व तयारी कशी चालली आहे, याचं नियोजन कसं आहे याबद्दल माहिती घेण्यात आली. आणि यामध्ये आरोग्य विभागाचं नियोजन काय आहे, एस टी महामंडळाचं नियोजन काय आहे, अ, वि- विद्युत विभागाचं नियोजन काय आहे, पोलीस डिपार्टमेंटच्या बंदोबस्ताचं नियोजन काय आहे, तर पी डब्ल्यू डीचं रस्त्यांबाबतची काय दुरुस्ती केली किंवा काय अडचणी दूर केल्या याबाबत, तर ग्रामपंचायत ट्रस्ट यांचाही अ, आढावा घेण्यात आला. सर्वांना या यात्रेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्याबरोबर आम्ही प्रशासन म्हणून असंही आवाहन करतो की सर्वांनी स्वयंशिस्त पाळावी. सर्व विभाग आपापली कामं करतील याची दक्षता आम्ही घेऊच, परंतु भाविकांनी, ग्रामस्थांनी प्रशासनाला सहकार्य करावं आणि ही देवाची यात्रा आहे, हा देव सर्वांचा आहे, तर ही यात्रा सुरक्षितपणे आणि सुरळीतपणे पार पडेल यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं मी आवाहन करतो. धन्यवाद.